बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांना आव्हान दिलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राजेंद्र राऊतांना आव्हान स्वीकारत मात्र बार्शीत येण्याचं प्रति आव्हान दिलं होतं. त्यानंतर आता आमदार राजेंद्र राऊत यांनी तातडीने विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांना पत्र लिहिले आहे. या पत्राद्वारे त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात तातडीने अधिवेशन बोलण्याची मागणी देखील केली आहे. कारण की गेल्या दोन दिवसापासून मनोज जरांगे पाटील आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. राऊत यांना आव्हान देताच जरांगे पाटील यांनी बार्शीतून भेटायला आलेल्या लोकांसमोर बोलताना राऊत यांना प्रति आव्हान दिलं आहे. तसंच लवकरच बार्शीत येऊन राजेंद्र राऊतांना प्रत्युत्तर देण्यात येईल असं जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. जरांगे पाटील यांच्यासोबत वादानंतर मात्र राजेंद्र राऊत यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र लिहिलं असून त्यात म्हणलं आहे की मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने राज्यात विविध मागण्या पुढे येत आहेत. कारण की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी आहे. त्यावरून राजकारण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या मागणीमुळे मराठा समाज ओबीसीमध्ये वाद निर्माण होत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी तातडीने विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी आमदार राजेंद्र राऊत यांनी पत्राद्वारे द्वारे केली आहे.